डिग्रस कऱ्हाळे ते जिजाऊ ब्रिगेडची ग्रामशाखा स्थापन. हिंगोली मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड हिंगोली तर्फे डिग्रस कऱ्हाळे येथे ग्रामशाखा स्थापन करण्यात आली आहे. जिजाऊ ब्रिगेडचे विचार प्रसारित करण्यासाठी व ग्रामीण भागातील महिलांचे संघटन वाढवण्यासाठी हिंगोली जिल्ह्यात अनेक गावात ग्रामशाखा स्थापन करण्यात येत आहे. तळागाळातील लोकांपर्यंत संघटनेचे विचार पोहोचावेत यासाठी ग्रामशाखांची गरज आहे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डिग्रस कऱ्हाळे येथे जिजाऊ ब्रिगेडची नूतन ग्रामशाखा स्थापन करण्यात आली आहे. छाया संजय कराळे यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. वर्षा विनोद माने उपाध्यक्ष, कौशलाबाई तुळशीराम दळवी उपाध्यक्ष, वैशाली सुभाष कराळे कार्याध्यक्ष, जया विनोद कराळे सचिव, शीतल शिवाजी कराळे सहसचिव, ज्योती उमेश वाळके सहकार्याध्यक्ष, यमुना मारुती कराळे कोषाध्यक्ष, शारदा देवराव कराळे सहकार्याध्यक्ष, राधा नामदेव कराळे प्रसार प्रसिद्धी प्रमुख, वैशाली राजकुमार कराळे प्रसार प्रसिद्धी प्रमुख, जयश्री अनिल हलगे प्रसार प्रसिद्धी प्रमुख, सीता मारुती कराळे प्रवक्ता, आशा जगन्नाथ कराळे सहप्रवक्ता, कुमार जिजाऊ नामदेव कराळे युवा सदस्य व प्रयाग मुंजाजी गोरे, नीता संतोष कराळे, गीता गजानन कराळे, वनमाला संतोष राखोंडे, स्वाती सुनील कराळे, जयश्री देवराव कराळे, यशोदा नामदेव कराळे, द्रौपदी संभाजी कराळे, लक्ष्मी संतोष कराळे, रेखाबाई शंकर क्षीरसागर, संगीता बालासाहेब पवार, त्रिवेणी प्रकाश साखरे, कोमल तुकाराम कराळे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमात जिजाऊ ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्ष ज्योतिताई कोथळकर, विभागीय सचिव अर्चनाताई मेटे, हिंगोली जिल्हाध्यक्ष प्रियंका भोयर, शहराध्यक्ष सलोखाताई इंगोले, कोषाध्यक्ष अंजली गाढे, सहकार्याध्यक्ष शारदा दोडके, समन्वयक अर्चना वाघ, प्रसार व प्रसिद्धी प्रमुख योगिता देशमुख व कल्पना सोळंके इत्यादी पदाधिकारी उपस्थित होत्या. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.